बघा, एका फळ विक्रेत्याने 12 लिंब 10 रुपये दराने याप्रमाणे 10 डझन लिंब खरेदी करून ती सर्व प्रत्येकी 10 लिंब 12 रुपये दराने विकली तर व्यवहारातील शेकडा नफा किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रथमतः व्यवहारातील एकूण खरेदी किती हा प्रश्न. या फळ विक्रेत्याने 12 लिंब 10 दराने, म्हणजे इथं लिंब आणि इथं दर, कसे खरेदी केले? 12 लिंब 10 दराने. बघा, खरेदी 12 लिंब 10 दराने याप्रमाणे 10 डझन लिंब खरेदी केले. 10 डझन लिंब म्हणजे किती हो? एका डझनामध्ये 12 वस्तू म्हणून 10 डझन लिंब म्हणजे 120 लिंब. इथं 12 लिंबाची किंमत 10 रुपये, तर 120 लिंबाची किंमत किती? प्रश्न मनाशी करा. त्रिनाशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, 120चा गुणाकार 10 सोबत, छेदस्थानी 12, हा भाग गेला सर 10 न, म्हणजे 10 गुणिला 10 अर्थात 100 रुपये ही आहे खरेदी. त्या लिंबाची खरेदी प्राप्त झाली. आता लिंबाची विक्री किती याचा शोध घेऊ. त्यांना ते लिंब प्रत्येकी 10 लिंब 12 दराने, इथं लिंब हा शब्द, इथं दर, त्यानं विकले कसे? 10 लिंब 12 दरानं, म्हणजे इथं 10 लिंब, 10 लिंबाच्या विक्रीसाठी 12 रुपये, तर 120 लिंब विकून त्याला किती रक्कम प्राप्त झाली असा प्रश्न मनाशी. इथं सुद्धा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 120चा 12 सोबत, छेदस्थानी 10. आता हा भाग 10 गुणिला 12, 120 म्हणजे 12 गुणिला 12 हा गुणाकार 144 रुपये ही झाली लेकरांनो त्याची त्या व्यवहारातील विक्री. प्रश्न त्याला प्राप्त झालेला व्यवहारातील शेकडा नफा. इथं प्रत्यक्ष नफा किती प्राप्त झाला याचा शोध घ्या. विक्री 144, खरेदी 100 म्हणजे 44 रुपये त्याला हा प्रत्यक्ष नफा प्राप्त झाला. प्रश्नामध्ये व्यवहारातील शेकडा नफा विचारला, त्यासाठी प्रत्यक्ष नफा त्यासोबत गुणिला 100 आणि भागीला असते काय तर खरेदी हे बारीक चिरीक सूत्र पाठ करा. प्रत्यक्ष नफा आहे 44 रुपये, लक्ष द्या, त्याला गुणिला 100 भागीला खरेदी किंमत ही 100, लेकरांनो, इथं 100ला 100 खलास झाले, उरले फक्त 44 आणि हे उत्तर प्राप्त होते टक्क्यामध्ये. अर्थात शेकडा नफा व्यवहारातील किती सर? 44% उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.